नमस्कार मित्रांनो, आज अठरा फेब्रुवारी आपण चांदवडमध्ये आहोत, सटाण्यामध्ये आहोत.
नाही, सटाण्यामध्ये. सटाणा. हम्म.
मागच्या वर्षी दुष्काळी परिस्थितीत दादांना आपण पॉईंट दिला होता इथं. साधारणतः दीड इंच पाणी मागच्या वर्षी चालत होतं, आताही तेवढंच आहे.
बरोबर आता.
आणि दोन लाईनचा क्रॉस होता, त्यापैकी एक लाईन तुटली, अजून एक लाईन बाकी आहे.
तुटली.
आता त्यांना आपण चारशेच्या आत दोन्ही लाईन तुटतील असा अंदाज दिला दिलेला होता, तरीसुद्धा चारशेच्या आत लाईन तुटली नाही. मला तरी तीनशेच्या आत वाटत होतं, तरी चारशे जाऊनही दुसरी लाईन तुटली नाही.
बरोबर
खोलीमध्ये कधी फसगत होऊ शकते, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने प्रयत्न करावा.
बरोबर
आता दिलेल्या पॉईंटला पाणी आहे हे अभ्यासातून आपण सिद्ध केलेलं आहे प्रत्येक वेळेला. आता दादा असतील, काका असतील, काय परिस्थिती आहे इथली सांगतील पुढे.
बरोबर. काय नाही, मागच्या वर्षी दुष्काळ होता आणि पाणी थेंबर नव्हतं. ते भाऊ ते आले आणि पॉईंट दिला आणि पाणी मस्त लागलं.
या दादांचा पॉईंट आहे.
हम्म.
मागच्या वर्षी म्हणजे पाणी वर कमी आलं होतं बोरिंगला,
हा हा.
हो, कमी आलं होतं.
पण दुष्काळात चाललं, तुमची समाधानी आहे.
जमा नाही नाही, वाल बिल सर्व
समाधानी.
हां,
टमाटे काढले ना हो.
सांगायचं एवढंच आहे, दिलेल्या पॉईंटला पाणी असतं, जिथे दोन तीन लाईन असतात, तुमच्या प्रारब्धात असेल तर ईश्वर आपल्याला त्या पाण्यापर्यंत जाण्याची बुद्धी देतो, एवढं निश्चित आहे.
येतो.
धन्यवाद.
दोन फेब्रुवारीला दिला हा विहीर पॉईंट पंजाबराव बचाटे पाटील यांनी दिलेला आहे. तरी विहिरीला चांगले पाणी लागले असून विहिरीचे काम पूर्ण झाले आहे. तरी विहिरीमध्ये जवळपास पंधरा ते वीस फूट पाणी आलेलं आहे आणि जवळपास मोटर जे आहे ते तीन तास दररोज चालते आहे या विहिरीवर. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आज आपण वाशिममधील विहीर पॉईंट तसेच नाशिकमधील बोरवेल पॉईंट पाहणार आहोत. अतिशय विहिरीला चांगल्या पद्धतीचं पाणी लागलेलं आहे. सध्या पर डे तीन तास विहीर चालते आहे. वाशिममधील अनसिंग घोटा या गावातली विहीर, मुसळे शेतकऱ्याचा सरनेम आहे, नाव आठवत नाही, परंतु याच काळामध्ये दोन बोर पॉईंट आपले फेलसुद्धा झालेले आहेत. सविस्तर आपल्याला जी काही सत्य परिस्थिती आहे ती दाखवण्याचा प्रयत्न माझा नियमित असतो. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की बचाटे आला म्हणजे शंभर टक्के पाणी मिळेल, हे सर्वांना कळावं यासाठी मित्रांनो एक खोटं लपवण्यासाठी शंभर वेळा खोटं बोलावं लागतं. त्यासाठी जी काही परिस्थिती रिअल असेल ती आपल्या सर्वांना दाखवणं गरजेचं असतं. आणि नाशिकच्या दुष्काळी भागात जो काही पॉईंट झाला आहे दोनशे ऐंशी फूट, मी तिथं साडेचारशे पाचशेची तयारी करायला शेतकऱ्याला सांगितली होती, परंतु प्रत्येकाची एक मानसिकता असते आणि आपापल्या पद्धतीने जे जो काही परमेश्वर बुद्धी देतो त्या पद्धतीने ज्याचे त्याचे प्रयत्न असतात. मित्रांनो पाचशे सव्वा पाचशे आता कसं आहे, आपण प्रत्येक ठिकाणी बोरवेल चारशे पाचशे सहाशेपर्यंत जात आहेत, त्यामुळं वरच्या पाण्याची पातळी ही खाली जात आहे, त्यामुळे खोलीमध्ये जाणं हेच या वेळेला गरजेचं आहे. आणि आता उन्हाळ्याचे कडक उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामुळं ज्या काही पर्क्युलेशनच्या लाईन आहेत पावसा पावसावर अवलंबून असणाऱ्या त्या संपलेल्या आहेत आणि कुठंतरी खोलीवरचं पाणी आपल्याला मिळवणं गरजेचं आहे. तुरळक एखाद्या शेतकऱ्याला वरच्या पर्क्युलेशनमधलं पाणी मिळत असतं, परंतु प्रत्येकाच्या बाबतीत ते घडू शकत नाही, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आणि पाणीशोधक हा एक फक्त मार्ग दाखवणारा असतो, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आज संध्याकाळी लाईव्ह असेल, त्यामध्ये आपण सविस्तर चर्चा करण्याचा प्रयत्न करू. बरेच फोन येतात, आपले फोन रिसीव्ह करणं होत नाहीत, कामं आहेत आणि प्रत्येकाला उत्तर देणं, प्रत्येकाशी बोलणं हे शक्य नाही. मित्रांनो, सोशल मीडियावर कोणी स्वतःचा नंबर टाकत नाही. माझे जेवढे फॉलोअर्स आहेत त्या पद्धतीने मी सगळे मी तुम्हाला माझा जो काही स्वतःचा वैयक्तिक नंबर आहे तो दिलेला आहे. परंतु रूटसाठी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की या पुढच्या दोन दिवसामध्ये प्रयत्न करेन की जालना, अंबड, संभाजीनगरचे काही पॉईंट आपण दोन दिवसासाठी करण्याचा प्रयत्न करूयात जवळपासचे. त्यानंतर पुढचा जो रूट आहे धाराशिवचा तो पंधरा मार्च नंतर होणार आहे. त्यासाठी आपण कृपया आत्ता फोन करून कुठलाही उपयोग होणार नाही, आपल्यालाही त्रास होईल आणि आपलाही वेळ वाया जाईल. शोधणारी बरीच मंडळी आहेत आणि मी वारंवार आपल्याला व्हिडिओमध्ये सर्वांची नावं सांगत असतो. माझ्या जी काही परिचयात आहेत, आणखी बरीच पाणीशोधक मंडळी असतील त्यांच्याकडून आपला पॉईंट शोधू शकता. ईश्वर कृपेने आपल्या सर्वांना पाणी मिळेल हीच कामना मी करतो. धन्यवाद.